नमस्कार, मी सुचिता, Suchita's आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपली जी कुलदेवी आहे, जी कुलस्वामिनी माता आहेत, त्यांचा मानसन्मान कसा करायचा. त्यासाठी जे अकरा अलंकार लागणार आहेत तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे प्रथम नऊवारी साडी, चोळीचा खण, अकरा बांगड्या हिरव्या कलरच्या, त्यानंतर आपल्याला लागणार आहे मणिमंगळसूत्र, त्यानंतर लागणार आहे पाळणा, नंतर जोडवे आणि विरोधे, आईसाहेबांना अतिशय प्रिय असणारा गजरा, वेणी, त्यानंतर ओटीचं सामान जे आपण घरी वापरतो रेग्युलर ओटीसाठी तेच, हळकुंड, खारीक, बदाम, सुपारी आणि तांदूळ. हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला लागणार आहेत पाच प्रकारची फळं. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कुंकू, हळदी, गुलाल, शेंदूर. त्यानंतर पंचखाद्य लागणार आहेत. प्रत्येकी आपल्याला ती पन्नास पन्नास ग्राम घ्यायची आहेत. खडीसाखर, खारीक, खसखस, खोबर आणि किसमिस. हे झाल्यानंतर हवन सामग्री, हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला जी आपली कुलदेवी असेल, जी कुलस्वामी असेल त्यांचा मानसन्मान करण्यासाठी जायचं आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर बुकिंग करावी लागते. तुम्हाला पण जर तो नंबर हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच आपल्या घरातील जो कुलदेवीचा टाक आहे आपल्याला तो पण सोबत घेऊन जायचा आहे. गुरुमाऊली नेहमी सांगतात की आपण आपली ही जी कुलदेवी आहे त्यांचा किमान वर्षभरातून एक वेळेस तरी सहपरिवार जाऊन मानसन्मान केला पाहिजे, त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. आम्ही तिथे साधारणतः साडेचार वाजता पोहोचलो. आम्ही सकाळची वेळ घेतली होती, तुम्ही संध्याकाळची वेळ पण घेऊ शकता.
सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला मानसन्मान केला जातो. आम्ही तिथे पोचल्यानंतर आमचे जे पुजारी होते, ज्यांच्याकडे आमची बुकिंग केली होती, आम्ही त्यांना कॉल केला. त्यानंतर ते जे अभिषेकासाठी जे काही साहित्य लागतं ते घेऊन आले. आपल्याला काही घेऊन जायची गरज नसते. ते आल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि आम्ही आईसाहेबांचा अभिषेक व मानसन्मान करून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्ही जे एकवीस पुरणाचे दिवे घेऊन गेलो होतो त्यांनी आईसाहेबांची आरती केली व त्यांचे शुभाशीर्वाद घेऊन आम्ही परत आमच्या घरी आलो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.